आता या प्रोजेक्टच्या माध्यमातून खरं म्हणजे अनेक इंटरव्हेन्शन सुरू झाले आपण मगाशी आपल्या काही शेतकऱ्यांनी जी इथे माहिती दिली ती माहिती देखील आपण बघितली आता मोठ्या प्रमाणात आपली जी शेती आहे अनेक वेळा आपण म्हणतो उत्पादकता वाढली पाहिजे उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे तर शेती परवडेल आज जगामध्ये शेतमालाचे भाव कुठलं एक सरकार ठरवत नाही जागतिक बाजारपेठ शेतमालाचे भाव ठरवते आणि जागतिक बाजारपेठेमध्ये अनेक देशांचा जो माल येतो त्यांची जी काही उत्पादन खर्च आहे तो अतिशय कमी आहे आणि तो उत्पादन खर्च कमी काय तर त्यांनी तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे सगळ्या गोष्टींची त्यांना कमतरता त्या ठिकाणी कमी वापर त्यांना करावा लागतो त्याच्यामध्ये जो कमीत कमी वापर आहे त्या वापरात जास्तीत जास्त उत्पादकता हे ते सगळे मिळवतात आणि त्याचसोबत या सगळ्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात जी काही त्या ठिकाणी कीड नियंत्रण असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी ज्याच्यामुळे आपली पिकं खराब होतात अशाचही नियंत्रण हे तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करतात आणि म्हणून त्यांचा उत्पादन खर्च कमी आहे त्यामुळे शेतमालाला त्यांनी कमी भाव असला तरी जास्त प्रॉफिट ते घेतात आणि जगाचा शेतमालाचा भाव हा त्या ठिकाणी ते कमी करतात आता भारतामध्ये आपली उत्पादकता वाढते पण उत्पादकता वाढत असताना आपण उत्पादन खर्च देखील वाढवून राहिलो आता आपलं भारताचं सरकार मोदीजींचं सरकार खतांवर आपल्याला दीड लाख कोटी रुपये एवढी सबसिडी देतो पण सातत्याने खतांचा वापर वाढतोय खतांचा वापर वाढल्यामुळे जमिनीची क्षमता कमी होते ती क्षमता कमी झाल्यामुळे त्यातनं उत्पादकता खाली चाललेली आहे मग ती वाढवायला अजून खतांचा वापर आपण करतोय आता काही काही ठिकाणी तर या खतांच्या अनिर्बद्ध वापरामुळे जमिनीची क्षमता संपली आहे जमीन आता त्या ठिकाणी उत्पादकता द्यायला तयार नाही जमीन उत्पादन द्यायला तयार नाही अशी परिस्थिती तयार झाली आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचं उत्तर हे तंत्रज्ञानामध्ये आहे स्मार्ट शेतीमध्ये आहे त्या स्मार्ट शेती करता आज आपल्या गावामध्ये सर्व प्रकारचं तंत्रज्ञान पोचलेलं आहे मग अशी तिमाने नावाचे शेतकरी मला भेटले ते मला आनंदाने सांगत होते की माझ्याकडच्या सेन्सरमुळे माझ्या घरी बसून माझ्या मोबाईलवर मी पाण्याचं नियंत्रण करतो आता आपल्याला माहितीये ड्रीप आहे त्या ठिकाणी ड्रीप नाही त्या ठिकाणी पाणी सोडून देतो आपण त्याच्यानंतर मग त्याच्याकडे लक्ष देत नाही अनेक ठिकाणी तर जमिनीची क्षमता पाण्याच्या अतिवापरामुळे खराब झालेली आहे त्यामुळे पाण्याचा योग्य वापर हा उत्पादकता वाढवतो पण हा योग्य वापर आपल्याला समजेल कसा तो आपण कंट्रोल करू कसा आता हे जे सेन्सर्स आपण लावलेले आहेत या सेन्सरमुळे किती पाण्याची आवश्यकता आहे नेमकं तेवढंच पाणी किती आपल्याला खतांची आवश्यकता आहे तेवढंच खत फवारणी करायची असेल तर ती ड्रोनच्या माध्यमातून केली तर प्रिसिशन पद्धतीने म्हणजे अगदी आवश्यक तेवढी फवारणी आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण अनेक लोक शेतात मेहनत करतो पण शेतमजूरही अलीकडच्या काळामध्ये कमी झालेले आहेत किंवा अनेक वेळा शेतीमध्ये शेतमजूर लावणं हे परवडत नाही अशा अनेक अडचणी असतात त्यामुळे फवारणी जर आपल्याला स्वस्तात करून मिळाली त्या ठिकाणी तर त्याचा एक मोठा फायदा आहे आणि म्हणून असे सगळे इंटरव्हेन्शन आज आपल्याकडे या ठिकाणी या माध्यमातून आपण करतोय त्यामुळे पाण्याची बचत होणार आहे रासायनिक खतांची बचत या ठिकाणी होणार आहे कीटकनाशकाची या ठिकाणी बचत जी आहे ती आपली होणार आहे आणि यातनं मोठ्या प्रमाणात आपली उत्पादकता वाढवून आपल्याला जो काही शेतमालाचा भाव आहे त्यातनं नफा आपला वाढणार आहे अशा प्रकारची स्मार्ट शेती आज माती परीक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे माती परीक्षण जर योग्य प्रकारे केलं तरच शेवटी आपल्याला रोग काय आहे हे माहिती असेल तर आपल्याला औषध देता येईल रोगच माहिती औषध देऊन राहिलो अशी परिस्थिती जर असेल तर काय अवस्था होईल तसंच मातीच आहे त्यामुळे ते माती परीक्षण देखील आता आपण करतोय मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता टेक्नॉलॉजी अशी आली आहे परवा आम्ही पुण्यामध्ये एक हॅकेथॉन घेतली तिथे टेक्नॉलॉजी आली त्या टेक्नॉलॉजी मध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून ती मशीन आपल्या शेतात लावले की शेतातल्या हवेच्या भरोशावर या ठिकाणी कुठल्या प्रकारची कीड येणार आहे ती ऍडव्हान्स मध्येच आपल्याला सांगून देते आणि आपण त्याचं नियंत्रण करू शकतो इतक्या पुढे टेक्नॉलॉजी गेलेली आहे त्याचा वापर आता आपल्या गावामध्ये ही जी काही व्यवस्था आपण उभी केली आहे या व्यवस्थेमुळे आपल्याला वापरता येईल आणि आपला शेतकरी हा स्मार्ट शेतकरी होईल आपल्या शेतकऱ्याची बचत होईल आपल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नफा देखील मिळेल